टेकडीवर असलेल्या प्रा फाउंडेशनच्या अंगणात मस्त पाऊस पडत होता. पण पाऊस पडत असल्यामुळे मुलांना आता बिझी कसा करायचा प्रश्न पडला. पिस्ता शेल आठवले? आधी तर पिस्ता शेल आम्ही खाऊन टाकले, म्हणजे त्याचे शेल्स बाहेर पडले आणि मग शक्कल लढवली, त्यांना रंग दिला, तोही वेगवेगळा. त्यानंतर ते पिस्ता शेल वाळवले. आता आमच्याकडे भरपूर पिस्ता शेल जमा झाले होते वेगवेगळ्या रंगाचे. म्हणजे असं की आता मुलांना रंगसुद्धा कळणार होते. काय केलं, एकत्र ते पिस्ता शेल टाकले आणि प्रत्येक मुलाला एक रंग दिला. सगळ्या कॅटेगरीची मुलं बसलेली होती. रंगीत सगळं दिसत असल्यामुळे, म्हणजे कलर थेरपीचा बाज असल्यामुळे प्रत्येक मुलाला एक रंग दिला आणि सांगितला तो रंग तुम्ही त्यातनं गोळा करायचा. याच्यामध्ये दोन गोष्टी झाल्या, एक तर त्यांना रंग कळला आणि दुसरं म्हणजे हे छोटंसं पिस्ता शेल हातात धरण्याची कसबसुद्धा त्यांना जमली. आणि मुख्य म्हणजे याच्यामध्ये मी एक कॉम्पिटिशन लावली, जे सगळ्यात जास्ती आणि सगळ्यात लवकर आपल्या रंगाचे पिस्ता शेल गोळा करेल त्यांचा पहिला नंबर. मग काय, सगळी चढाओढ सुरू झाली. ज्यांना जमत होतं त्यांनी पटापटा केलं, ज्यांना जमत नव्हतं त्यांनी सुद्धा पटापटा करण्याचा प्रयत्न केला. यात आणखीन एक गंमत काय झाली माहितीये का? ही स्पर्धा आहे असं त्यांना फारसं कळत नसल्यामुळे त्यांनी ज्यांच्या म्हणजे आपल्या मित्रमैत्रिणींना मिळालेला रंग देण्याचं सुद्धा काम केलं. म्हणजे याच्यातनं सपोर्ट सिस्टीम सुद्धा तयार झाली. पण जेव्हा मी सांगितलं की ज्याचे पिस्ता शेल जास्ती होतील, म्हणजे ज्या रंगाचे पिस्ता शेल जो जास्ती गोळा करेल त्याला माझ्याकडनं एक ट्रीट असेल. आणि नंतर ही हळूहळू भावना दृढ झाली आणि त्यांनी मग जो जोर धरला आणि जेव्हा सगळे पिस्ता शेल गोळा केले तेव्हा त्यांना जिंकण्याचा सुद्धा आविर्भाव त्यांच्या मनामध्ये आला. असे वेगवेगळे प्रयोग प्रा फाउंडेशनमध्ये होतात. तुम्ही सुद्धा घरी करून बघा, बघा जमतंय का आणि मुलं एन्जॉय करतात का ते. अशा वेगवेगळ्या गमती जमती जाणून घेण्यासाठी पेजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर सुद्धा करा.